Daily learn ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरलाच का साजरा करतात आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे याबाबतचे योगदान. तर चला आपण सुरू करूया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भारतीय संस्कृतीत आईनंतर सर्वात महत्त्वाचे स्थान आहे ते गुरुला. आई जशी मुलांवर संस्कार करते तसा गुरु हा मुलांना घडवण्याचे, त्यांना सक्षम करण्याचे काम गुरु करतो. जीवनाला दिशा देण्यात आणि आपली जडणघडण करण्यात गुरुचा वाटा खूप मोठा असतो. त्यामुळे शिक्षक दिनाला भारतीय संस्कृतीत अधिक महत्त्व आहे. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म पाच सप्टेंबर रोजी झाला होता. ते एक महान तत्त्वज्ञानी, शिक्षक आणि विद्वान होते. ते राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांच्या विद्या त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आग्रह धरला. त्यावेळी डॉक्टर राधाकृष्ण म्हणाले, माझा वाढदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला गेला तर मला अधिक आनंद होईल. तेव्हापासून देशात दर पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. एकोणीसशे बासष्टमध्ये भारत सरकारने डॉक्टर राधाकृष्ण यांचा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून घोषित केला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.